सगळ्यांना विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंटचे माणसं बाजूला घेत असेल ना तर कोणी त्यांना रागू नका आणि बोलू नका. चला सगळे, अरे चला ना, काय पाहतो मला, चला ना रस्त्यावर. तुला कळतंय की इकडे चला, तिकडे काय, इकडे चला. तुमची गरज मैदानावर आहे, रस्त्यावर नाहीये. दादा सांगितलं ना तुम्हाला, जो रस्त्यावर बसेल कोणत्या ऑफिसला जाईल. चला, कोणत्याही ऑफिसला जायचं नाही सांगितलं, कोणत्याही रस्त्यावर कोणत्याही गेटवर बसत नाही सांगितलं. तुमची गरज मैदानावर आहे. उगा काय ना हातात घेऊ नका. चला सगळे जण तिकडं. मी मूर्ख नाही तुम्हाला येऊन सांगायला. चला निघा सगळे जण. अरे काय मला काय पाहताय, चला ना. समजतंय तुम्हाला सांगितलं ना? रस्त्या, हॅलो, पोलीस डिपार्टमेंट आहे ना, आता फोटो काढताय साहेब. आता मी सांगतो, मी ट्रॅफिक काढल्याच नंतर जे रस्त्यावर बसेल ना त्यांचे डायरेक्ट फोटो काढून घ्या. ते आमचे नाही आहेत, माझं ऐकत नाही म्हणजे ते आमचे नाही आहेत. चला डायरेक्ट फोटो काढा, त्यांचे फोटो काढून घ्या. तुम्हाला समजून सांगितलेलं कळत नाही का? समजून सांगितलेलं कळत नाही?
चला सगळ्यांनी मैदानात चला, मैदानात चला सगळ्यांनी.
चला सगळे जण, तुमची गरज मैदानावर आहे. इकडे काय करणार आहे? ए त्या सिग्नलचे चला ना, एका साईडला चला ना. काय रस्त्यावर? रस्त्यावर बसून कोणीही खाऊ नका. आणि पोलीस डिपार्टमेंटला मी सांगतो, तुम्ही लोक बाजूला घ्या, कोणी काही करणार नाही, मी जिम्मेदार आहे त्याला. घ्या बाजूला सगळ्यांना, घ्या बाजूला, कोणी काय बोलणार नाही. आणि जे बोलेल ना त्याला माझ्याकडे आणा. चला, हाय हाय, भरपूर जागा आहे, मी जागा देतो, बसा. चल माझ्यासोबत चल, मी जागा देतो. चल बाजूला, बाजूला चल, मी तर घरीच आहे. चला रे इथले, मला पोरं काय, चल रे लगेच इकडं सगळे. ट्रॅफिक कोणी जाम करू नका. ए आवाज वाढ ना. हॅलो, इथं माझ्यात कोणी थांबू नका, चला लवकर. ए ए काका चला ना. ए बाबा चला मग, चला ना. हा काय म्हणतो, चला ना पुढं.
वाघ.
हे लोक घ्या मग बाजूला, तुम्ही लोक बाजूला घ्या ना. ए, इथं कोणी थांबू नका. आणि गाड्या काढा बरं इथल्या.
आपण ग्रुपला टाकून देऊ.
साहेब, या गाड्या घ्या सगळ्या काढून. दादा या, मी सांगतो त्यांना, या सगळ्या गाड्या काढा. ए गाडी काढ, काढ गाडी काढ, तिकडे पुढे नेऊन लाव. पोलीस डिपार्टमेंट सांगेल ना तिथे गाडी लाव. क्रॉस मैदानला सोय केलेली आहे गाडी लावायची. सगळ्या इथले ज्या गाड्या आहेत ना सगळ्या क्रॉस मैदानला जाऊया. क्रॉस मैदान समोर भरपूर जागा आहे. चला काढा सगळ्या गाड्या इथल्या. रस्त्यावर कोणी बसू नका. अरे तुम्हाला मी सांगतो, चला ना, काय पाहता मैदानावर चला ना. इथं काय आहे?
रस्त्यावर कोणी बसू नका. चला, सगळे चला, कोणी थांबू नका, चला.
पूर्ण घेऊ का सर व्हिडिओ?
इथं जेवढ्या गाड्या लावलेल्या रे.
घेऊ का सर?
असू दे, चालू असू दे, चालू असू दे. एक पॉज कर, परत चालू कर.
गाडी काढा तुमची.
मोठा झाला रे.
गाडी काढा लवकर.
4
काढा, ही गाडी काढा, काढा, काढा.